टोस्ट, चिकू, केळी.
पाहिजे तुला?
या येताना घेऊया, जाताना नको.
येता वेळेस घेऊया.
सीताफळ, सुकी मच्छी, अजून काय काय रे वा, किती मोठा बाजार आहे आमचा. सगळे भाव काढले आणि इथे परवडली टोमॅटो.
काय पाहिजे?
वा, मस्त लाईन लावून ठेवलेली आहे, जशी बारीक पोरगी.
ओके बाय.
बाय बाय कर. चलो, हा चल.
चलो फ्लाइंग किस द्या.
Yes, hello everyone, welcome to your new blog.
अरे बाप,
So आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार चालू होणार आहेत आणि आमचा एक महिन्याचा परत श्रावणानंतर परत एक महिना उपवास चालू होणार आहे. हा, काय शेअर होणार चालू? उपवास चालू होणार आहे. आणि आमची आजच देव वगैरे, आजच म्हणजे नेहमी एक हप्त्याला क्लिनिंग असतेच.
उपलास चालू होणार आहे
मस्त चकाचक केले, देवारा साफ केला, देव धुतले आणि
आज. आज पहिल्यांदा मला माझ्या नवऱ्याने हेल्प केलेली आहे. सगळा देवारा काढून सगळं सगळं क्लीन, आता दरवेळेस मीच साफ करते एकटी, फक्त हा देवपूजा करायचं काम करतो.
अख्खा हा दरवाजा हे देवारा खाली काढून पुसला मस्तपैकी.
आणि सगळे देव वगैरे स्वच्छ धुवून केले, कारण की आज आहे अर्ध्या दिवसच अमावस्या आहे ना आज.
संपली.
ओके, दुपारी अमावस्या संपणार आणि आजचा पहिला गुरुवार असता, पण मला वाटतं आजचा पहिला गुरुवार नाहीये. तर आता मी मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि आता आमचा एक महिना उपवास, आम्ही नॉनव्हेज खाणार नाही आहोत. आणि माझे ह्या वर्षी मी गुरुवार पण करणार आहे आपले मार्गशीर्ष महिन्याचे. हे माझे दोन वर्ष माझे गॅप राहिली, कारण की प्रेग्नेंट होते, सॉरी श्रेयान छोटूसा होता पहिल्या वर्षाला आणि सेकंड इयर म्हणजे गेल्या वर्षी तो सगळं त्यांनी विस्कट विस्कट केला असेल तर भीती वाटली म्हणून तो दिव्याला वगैरे हात लावेल की काय म्हणून, त्याच्यामुळे दोन वर्ष मी पूजा मांडलीच नाही.
दोन वर्ष गॅप होती ना.
फक्त आम्ही भाजी भात खायचो, उपवास नव्हते पकडलेले मी. पण आता माझा गुरुवारचा मी उपवास करणार आहे आणि आजचा गुरुवारच आहे म्हणून सगळे देव मस्त क्लीन करून केले. घरात पण अर्धी साफसफाई झाली मार्गशीर्ष महिन्याची, अर्धी अर्धी साफसफाई बाकी आहे. सो काय ना, पुढच्या गुरुवारपासून मजा वाटेल आहे ना निकेश?
हा, पुढच्या गुरुवारपासून
जरा घरात जरा एकदम मस्त शांत आणि मला जरा एकदम चांगलं वातावरण वाटेल, जरा संध्याकाळचं वगैरे देवपूजा पूजन मांडल्यावर तर एकदम मस्त वाटणार आहे. दोन वर्षापासून ते दिवस मी मिस करते आणि ह्या वर्षी आमचं गोंडूला पण असणार आहे.
कोण असणार आहे श्रिया? गोंडुल. कोण? अ अ
चल चल, हॅपी टू बोलते, हॅपी टू. बाबू काय काय कोणी दिला केक बाबूला? हा नेमकं आठवत ना कोणी कधी दिलेला बाबूला? काकीने रात्री केक दिला आणि मी गप्प फ्रीज मध्ये ठेवला, कारण की तो रात्री त्यांनी मागितला असता म्हणून, कारण त्यांनी भरपूर खाऊ खाल्लेला म्हणून त्याला दिलाच नाही मी. आणि आता लगेच हॅपी टू हॅपी टू
काय श्रियान? काय काय हॅपी टू काय काय केक?
कसा बोलते?
हॅपी बर्थडे कोण
कोणाच्या बर्थडे? काकीच्या बर्थडे होता. अरे बापले, खोटं बोलतोस तू. बाबूच्या बर्थडे. आज कोणाच्या बर्थडे पाहिजे बाबूला? हॅपी टू
बोल? दे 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 दे.
हॅपी टू रिलॅक्स.
लिफ्ट ओपन आणि आम्ही आज आहोत रिलॅक्स. का फॅन बंद कर, थंडी लागते.
कारण अरे कारण की श्रीहान झोपलेला आहे.
श्रियान झोपलाय, त्याला काकीकडे झोपवला आणि
काकीकडे झोपवलं म्हणजे आम्ही झोपलेलो अशीच पडलेलो. तर काकीने फोन केला, झोपलात का? म्हटलं नाही. मग काकी तेवढं कामावरून आली, मग काकीला काकीकडे ठेवला श्रियानला.
आणि आज माझ्या हातात काहीच नाही, एकदम खाली खाली आहे मी. आणि मस्त ऊन पडला, अरे वा थंडी,
ते बिचारायला श्रियानला यायचं होतं काल रात्री, माहितीये ना बोलला काल रात्री बोलते चल केरळला चल, मग अंधार होता, मग बोलते ठीक आहे उन्हात उन्हात जायचं, म्हणजे उन्हात त्याला यायचं होतं बिचारायला.
ऊन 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 करत होता उन्हामध्ये.
संध्याकाळी त्याला राऊंड मारायला लागणार आहे.
आणि घे चल आज तू चाल, ठीक आहे.
गाडी तू चालवतोस काय मी?
आणि गाडी
ती डस्ट बघ, डस्ट बघ, चाबी सेल्फी मध्ये घे आता.
आज बऱ्याच दिवसांनी आलेलो आहोत गुरुवार बाजारला, पाऊस संपल्यानंतर.
बऱ्याच दिवसांनी पावसाळ्यापासून महिन्यातून
आणि मध्येच बघा आम्हाला काय आडवी आलेली आहे जे सी बी. आणि बाजार
आताच भरतोय.
आता सुरुवात झालेली आहे. ऍपल, पपया, खारी, बटर, टोस्ट, चिकू, केळी.
पाहिजे तुला?
या येताना घेऊया, जाताना नको.
येता वेळेस घेऊया.
सीताफळ,
बाजूला आज आपण नेऊया.
हे काय द्राक्ष, ड्रॅगन, संत्रा, सीताफळ, काय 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 काय.
ती चेडी त्याला तरी जाम आवडतात. सगळं आताच ओपन होत.
अरे यार खचाखच कशी भरलेली आहे. गुरुवारचा विचुंब्याचा बाजार कसा भरला, एकदम खचाखच भरलाय.
बरेच महिन्याने आम्ही आज आलो. अजून स्टार्ट
ऑल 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 सगळं भेटते बाजारात. चप्पल पासून, कपड्यांपासून, कानातले, लिपस्टिक, भांडी, भाजी, फळं, सुकी मच्छी, अजून काय काय रे वा.
सुरुवात करायला आलो आम्ही. आपल्याला फक्त भाजी घ्यायची आहे, बाकी काही नाही.
किती मोठा बाजार आहे आमचा, किती मोठा बाजार आहे. सगळे भाव काढले आणि इथे परवडली टोमॅटो.
काय पाहिजे?
मग अख्ख्या बाजारात धावलो. अरे हा बघा पडला पडला पडला, अरे हा पडला, कुठून पडला, कसा पडला काय माहिती. असो. पनवेल विचुंबे बाजार. फ्लावर बोलते मगाशी चाळीसला होता, आता बोलते दहा रुपये वाढले, पन्नासला झाला.
आणि अशी डस्ट उडते, बाप रे. आताशी तर सुरुवात झालेली आहे, अजून बराच टाइम आहे. म्हणजे पाच वाजले, पाच वाजले, अजून दोन तास, दोन तीन तास, बाप रे, हाल खराब होणार आहे. उफ, झालं काय? बाजार संपला, परत बाजारला यायला नको.
नको तो बाजार बाबा, कंटाळा, घाण डस्ट अशी उडते ना, असं शिंका सुटल्यात आणि इतकं महाग झाले सगळं, बापरे. सगळी भाजी तीस रुपये पाव, तीस रुपये पाव, सगळं तीस रुपये. आणि बाकीचं पण सगळ्या वस्तू महाग, फळं पण महाग झाली आज. पहिले आम्ही शंभर दीडशे रुपये मध्ये किती भाजी न्यायचो ना, मला हा बाजार खूप आवडायचा, पण आता नको वाटतं या बाजारात. आपलं साधं दुकानात ना घेतलेलंच बरं वाटतं. आणि खूप ते धुळीमुळे ना घसा असा पूर्ण हे झालाय माझा. आता घेतलं थोडंफार वस्तू, अर्ध्या राहिलेल्या आहेत त्या पण राहू दे, नको आपल्याला, नंतर घेऊयात. आता फळं मेन राहिली श्रियांची, ती फळं घ्यायची आहेत. फक्त एक पपई घेतला आम्हाला, तिथे तोच बरा वाटला, बाकी सगळं एवढं खास नाही वाटलं. आणि आता मला पाणीपुरी पाहिजे. काय म्हणते तू, बोलते मस्ती करत आहे.
वा, मस्त लाईन लावून ठेवलेली आहे, जशी बारीक पोरगी.
अरे हे करते सगळं धुवून काढते ना, तर आधीच धूळ आणि तसं पण भाज्या धुवायच्याच असतात.
काय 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 भाज्या.
काय जास्त नाहीच आहे. हा कांदा, हा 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 फ्लावर एकेकाळी वीस रुपये, लास्ट लास्ट तीस रुपयाला घ्यायची मी, आणि आज पन्नास रुपयाला एवढूसा फ्लावर.
पाऊस पडला, नुकसान झाला म्हणून रेट वाढले.
पण किती मला आज भरपूर म्हणजे भरपूरच महाग वाटते सगळं. ठीक आहे, बाबूला काय बनवायचं आता का नाश्त्याला? तर नुसती हे खाणार नाहीयेत ना ग्रेप्स,
ना नुसतं नाही खाणार.
खाईल तो, पण त्याच्यात त्याचं थोडं पोट भरणार आहे.
चाललो आपण बाबू, कुठे चाललो? कुठे चाललो? कॅप घाल पहिली, कॅप घाल स्वेटरची.
जोडी कुठे झाली आमची?
कुठे चाललो सांग, कुठे चाललो पहिले सांग, मग घेऊन मगच घेऊन जाणार.
वाजलेत रात्रीचे नऊ आणि आम्हाला रोजच्या प्रमाणे हुकी आलेली आहे.
कुठे चाललो आपण सांग, कुठे चाललो
कुठे जायची? कुठे चालला बाबू? कुठे?
बद्द.
तो राहू दे, तू मागे जा. बंद
विचार.
नको रडवा निकेश.
बोल, केरळला चाललो फिरायला बाईकवर, केरळला बाईकवर फिरायला.
श्रिया कुठे? कुठे?
बोल,
Yes.
जोरात बोल, पटकन जोरात बोल.
केर केरळला केरळला
केरला चालो. कुठे? कशावरून?
बाईकवर.
Maker.
Okay okay, बाय.
bye bye कर. चलो,
Bye,
चलो फ्लँकिश द्या.
हा चल. फ्लँकीज दे,
Party bye.
काकी पण बाय. फ्लँकिश दे.
फ्लँकीज दे, फ्लँकीज दे पटकन.
नाही आले बापले, नको बाहेर नको.
येस, चावी कुठे आहे?
त्यांच्या चावी डोरला लावले बघ ती बघ.
चला चला,
अय तिकडे जाऊ नको, सोसायटी मध्येच घे, जाम थंडी वाजते. राऊंड मार असं सोसायटी मध्येच.
तो थांबल.
नको नको, जामच गारवा वाटते बघ.
हे काय लावलं ना कानाला,
तरी पण कान त्याचा एकदम पूर्ण झाकलाय नाही.
पकडतो तो कान.
कसला पकडतोय.
कान पकडतो तो काय?
या या या. किती वाजलेत? अकरा वाजलेत आणि आमच्या साहेबांचं ना आज जेवून पोट नाही भरलेलं आहे.
कारण जेवायला बनवलेली आज खिचडी काय, खिचडी ना, खिचडीच काय, त्याच्यात मूग टाकून
खिचडी भात बनवलेला, तरी पण काकीने काय आणून दिलेलं माहितीये का? भाकरी, नाचणीची भाकरी आणि मुळ्याची भाजी आणून दिलेली काकीने.
मग एक एक भाकरी खाल्ली आणि मग थोडासा भात खाल्ला आणि आता भूक लागली.
आणि माझा कसा
मग आता काय
मक्का, मक्का त्याला उकडून पाहिजे आणि दोन चार मक्के आणले, तर दोन मक्के त्याला उकडून पाहिजे आणि दोन मक्के मला मक्का भजी बनवायची आहे. खूप दिवस झालं खाल्लेली नाहीये ती, आत्ता नाही बनवणार, उद्या वगैरे कधी कधी संध्याकाळी नाश्त्याला होईल. हा,
चालेल. आणि
आणि आज निकेश दमलाय पाणी भरून, आज आमचं पाणी आलेलं
पाणी भरून कसला दमलो मी, पाईप लावलेला आज टाकीकडून घेतला पाईप, पाईप घेतला आणि पाईप लावला, टाकी पूर्ण भरून टाकली आणि आज
<laughs> म्हणूनच बोलली की निकेश पाणी भरून दमलाय म्हणून. तर मला स्टीम घ्यावी लागेल. हे बघ पूर्ण असा घसा हे होतोय.
स्टीम घे. चालेल,
आणि श्रियांची पण थोडी नाक गळती चालू झालेली आहे, थंडीच इतकी आहे ना.
त्याला पण मागाशी स्टीम दिली. थंडी बेकार इथे, इथे एवढी थंडी गावाला किती असेल, बेकार एकदम.
हा, सो आजचा दिवस आमचा असाच गेलेला आहे.
अं, काय नाही,
काय नाही, बोल बोल बोल.
नाही असाच गेला दिवस.
बाजारामध्ये स्पेशली बाजारात गेलेलो आम्ही खूप महिन्यानंतर आणि काहीच नाही. आणि घरी येऊन काय घरची रोजच्या प्रमाणे रोजची रुटीन चालूच होती. सो आता आज लवकर तर वाटत नाही झोपायला मिळेल, कारण की आता
नाही ना, आज लवकरच झोपणार. आज लवकर हे खाल्लं की झोपूया.
पण साहेब येतील तेव्हा, साहेब तिकडे आहेत.
त्याला घेऊन तर लवकर झोपायचं, कारण रोज लेट होतो उठायला,
रोज दोन तीन ठरले, म्हणजे सकाळ काकी आमची तीनला उठते, तीन साडेतीनला, आणि आम्ही तेव्हा झोपतो.
आम्ही झोपतो.
त्यांची फर्स्ट शिफ्ट असेल तर त्या सकाळी लवकर जातात. सो असू दे, आता मस्त मक्का बॉईल करतो आणि मस्त खातोय. तोपर्यंत चलो व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. Bye everyone.